जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस, शुक्रवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, पुणे येथे बहुजन प्रवाह चॅनलचा दुसरा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे डॉक्टर डी के सोनवणे, मुंबई हायकोर्ट माजी न्यायाधीश, advocate B G Bansode sir, Mumbai high court, advocate Ranjanatai Bhosale, पत्रकार भीमराव शिरसाट, बहुजन प्रवाह चॅनलचे संपादक संजय कांबळे. प्रमुख पाहुण्यांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. सूत्रसंचालन प्रमोद वंशी यांनी केले. या प्रसंगी बहुजन प्रवाह चॅनलचे संपादक संजय कांबळे यांनी केक कापून चॅनलचा दुसरा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी डॉक्टर डी के सोनावणे, माजी न्यायाधीश, advocate B G Bansode, advocate Ranjana Bhosale, पत्रकार भीमराव शिरसाट यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन बहुजन प्रवाह चॅनलचे संपादक संजय कांबळे यांनी सत्कार केला.
हो.